राम मंदिरचा जीर्णोद्धार जेव्हा आपण केला किंवा नवीन बांधलं आपण, त्यानंतर देशभर जो उत्साह होता ना, विचार करा की अहिल्यादेवींनी हजारो मंदिरांचा जेव्हा जीर्णोद्धार केला त्यावेळेस देशभरामध्ये काय वातावरण असतं.
हो हो.
कारण त्यांच्या लक्षात आलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे लक्ष होतं की देशभर आपली सगळी सत्ता असली पाहिजे, तर ती सत्ता फक्त राजकीय नव्हती, ती सांस्कृतिक पण असली पाहिजे.
बरोबर.
आणि ते जर करायचं असेल तर स्थानिक जनतेमध्ये आत्मविश्वास तयार करणं महत्वाचं होतं. आणि हा आत्मविश्वास कधी येईल, जेव्हा आक्रमकांनी तुमची तोडलेली जी प्रतिका आहेत ना, ती जोपर्यंत दुरुस्त होत नाहीत किंवा ती नव्याने तुम्ही उभी करत नाही तोपर्यंत तो आत्मविश्वास येणार नव्हता. अनेकांना प्रश्न असतो की अहिल्यादेवींच्या हातामध्ये पिंडच का आहे? अहिल्यादेवींनी स्वतः हयात असताना त्यांच्या अशा मूर्ती बनवून घेतलेल्या आहेत आणि त्या मूर्ती पंढरपूर असेल, त्यानंतर नाशिक असेल, त्यानंतर अयोध्या असेल आणि वाराणसी जे तीन घाट त्यांनी जे बांधलेत तर तिथे तशा प्रकारच्या मूर्ती आहेत.
हं. बर.
त्यामुळे ती जी त्यांची प्रतिमा आहे ना, ती त्यांना अपेक्षित अशी प्रतिमा आहे.